लाल रंगाच्या वाहनांचा अपघात सर्वात जास्त होतो. एक पुरुष त्याच्या संपूर्ण आयुष्यातील तब्बल 1 वर्ष फक्त स्त्रियांना बघण्यातच खर्च करतो. मनुष्य स्वतःला गुदगुल्या करू शकत नाही. मेंदू या गोष्टीला नकार देतो. स्वप्नात दिसणाऱ्या व्यक्ती कधी ना कधी आपल्या आयुष्यात येऊन गेलेले असतात. जगात निळ्या रंगाचं फळ शोधूनही सापडणार नाही. एक मनुष्य आयुष्यभरात इतका पायी चालतो की पृथ्वीच्या 5 परिक्रमा पूर्ण होतील. स्त्रियांचे आयुर्मान पुरुषांपेक्षा अधिक असते. एक मनुष्य त्याच्या संपूर्ण आयुष्यात तब्बल 35 टन अन्न खातो. एक मनुष्य त्याच्या संपूर्ण जीवनकाळात सुमारे 1,20,000 किलोमीटर पायी चालतो. आपण अन्न न खाता 2 महिन्यांहून अधिक काळ जिवंत राहू शकतो, मात्र झोपेशिवाय 11 दिवसांपेक्षा अधिक काळ जिवंत राहू शकत नाही. एक पुरुष त्यांच्या आयुष्यातील 6 महिने दाढी करण्यातच खर्च करतो. मनुष्य संपूर्ण जीवनकाळात 2.5 लाख वेळा जांभई देतो. संपूर्ण आयुष्यभरात आपण 5 ते 6 लाख वेळा हसतो. आपल्या आयुष्यातील 3 महिने आपण टॉयलेटमध्ये व्यतीत करतो. आपली त्वचा संपूर्ण जीवनकाळात 900 वेळा स्वतःमध्ये बदल घडवून आणते. सर्वाधिक बालकांचा जन्म ऑगस्ट महिन्यात होतो. स्त्रिया दिवसातून 3 वेळा खोटे बोलतात, तर पुरुष तब्बल 6 वेळा. 110 वर्ष जगणारी माणसे फार दुर्मिळ आहेत. 70 लाखात केवळ एक व्यक्ती 110 वर्ष जगते. रात्रीची झोप किमान 7 तास असावी. 7 तासांपेक्षा कमी झोप घेतल्यास आयुष्य घटते. मित्रांच्या सहवासाने आयुष्य वाढते.
माणूस आयुष्यातील 6 वर्ष फक्त स्वप्न बघण्यात घालवतो. एक मनुष्य त्याच्या संपूर्ण जीवनकाळात इतकी लाळ तयार करतो की त्यातून 2 स्विमिंग पूल फुल भरतील. अमेरिकेत प्रत्येक 5वा व्यक्ती असं मानतो की पृथ्वीवर एलियन आहेत. शुद्ध मध कधीच खराब होत नाही. उचकी महिलांच्या तुलनेत पुरुषांना जास्त लागते. उंटाच्या दुधापासून दही तयार होत नाही. ताजमहाल बांधताना 1000 हत्तींचा वापर करण्यात आला होता. एक मनुष्य संपूर्ण दिवसभरात 23,000 वेळा श्वास घेतो. एका वर्षात आपले केस 6 इंच वाढतात. या जगात फक्त माणसालाच सरळ रेषा ओढता येते. हत्तीला उडी मारता येत नाही. इंग्रजीतील सर्वाधिक वापरले जाणारे अक्षर म्हणजे ई. आपल्या जिभेचा पुढील भाग गोड चव ओळखतो, तर मागील भाग कडू चव. शब्दांचा अचूक उच्चार करण्यासाठी जिभेचा शेंडा महत्त्वाचा मानला जातो. मनुष्य तब्बल 10,000हून अधिक चवी ओळखू शकतो. आपली जीभ 8 स्नायूंची बनलेली आहे. जीभ दातांमध्ये अडकलेले अन्नकण सहजरित्या काढून टाकते, म्हणूनच जीभ नॅचरल क्लीनर आहे. आपल्या जिभेत 3000 ते 10,000 टेस्ट बड्स म्हणजे चवीच्या कळ्या आहेत. गुलाबी रंगाची जीभ निरोगी व्यक्तिमत्व दर्शवते, तर पिवळसर छटा असणारी जीभ व्यक्ती आजारी असल्याचं दर्शवते. आपल्या बोटांप्रमाणेच आपल्या जिभेचे ठसे देखील वेगवेगळे येतात. झोपल्यानंतर जिभेचं काम बंद होते. वाघ आणि सिंहासारख्या मांसाहारी प्राण्याच्या जिभेवर काटेरी रचना असते. इतर प्राण्यांची कातडी सोलून काढण्याची शक्ती या प्राण्यांच्या जिभेत असते. चव ओळखण्याचं काम जीभ एकटीच करत नाही, तिला नाकाची गरज भासते. स्त्रियांची जीभ पुरुषांपेक्षा लहान असते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. Thank you.